नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण भगवदगीता नित्य रोजच या सदरामध्ये आपण आजचा नववा श्लोक बघतोय. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणास सर्वे युद्ध विशारदाः. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविता. मी आत्तापर्यंत आपल्या सैन्यातील जितक्या शूरवीरांची नावे घेतली आहेत त्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा आमच्या सैन्यामध्ये सैन्यामध्ये बाल्हिक, शाल्य, भगदत्त, जयद्रथ अनेक शूरवीर महारथी आहेत, जे माझ्या भल्यासाठी माझ्या बाजूकडून युद्ध करण्यासाठी आपल्या प्राणांची आशा सोडून येथे आले आहेत. मला विजय प्राप्त करून देण्यासाठी ते प्राणार्पणही करतील, मग मागे हटणार नाहीत. त्यांचे विषयी मी आपल्यासमोर कोणत्या शब्दात कृतज्ञता व्यक्त करू, असा दुर्योधन हा सांगत आहे. आपण पहिल्यापासून जर माझे श्लोक बघित ऐकले असतील तर त्याचा तुमच्या लक्षात येईल. नाना शस्त्रप्रहरणास सर्वे युद्ध विशारदाः. हे सर्व लोक हातांनी प्रहार करण्यासारखी शस्त्रे, तलवार, गदा, शत्रू, त्रिशूळ इत्यादी निरनिराळ्या प्रकारच्या शस्त्र कलेमध्ये प्रवीण आहेत आणि हाताने फेकून प्रकार प्रहार करण्यासारखी शस्त्रे, बाण, तोमर, शक्ती इत्यादी अस्त्र कलेमध्येही निपुण आहेत. युद्ध कसे करावे, कोणत्या प्रकारे करावे, कोणत्या युक्त्या योजाव्यात योजाव्यात, सैन्याला कसे प्रकारे उभे करावे वगैरे प्रकारचे कलेमध्ये ते प्रवीण आहेत. दुर्योधन दुर्योधनाची वचने ऐकून जेव्हा द्रोणाचार्य काहीच बोलले नाहीत तेव्हा आपली चलाखी धूर्तपणा न चालू शकल्याने दुर्योधन मनात दुर्योधनाच्या मनात कोणते विचार येतात ते संजय पुढील श्लोकात सांगत आहेत. तो श्लोक आपण आज बघूया. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीष्माभिरक्षितम. हा दहावा श्लोक आहे गीतेचा आणि आता आपण त्याचा अर्थही पाहूया. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भी भीष्माभिरक्षितम. अधर्म, अन्याय इत्यादी कारणांमुळे दुर्योधनाच्या मनात भय उत्पन्न झाल्याने तो आपल्या सैन्याविषयी विचार करतो की आपले सैन्य जास्त असूनही, अर्थात पांडवांच्या सैन्यापेक्षा चार अक्षौहिणी जास्त असून पांडवांवर विजय विजय मिळवण्यासाठी तर ते असमर्थच आहेत, कारण आमच्या सैन्यामध्ये भेद आहेत. पांडवांच्या सैन्यात जेवढे संघटना, एकता, निर्भयता, निसंकोचता आहे तेवढे आमच्या सैन्यात दिसून येत नाही. आमच्या पक्षाचे मुख्य संरक्षक पितामह भीष्माचार्य उप उभय पक्षा प पक्षपाती आहेत. अर्थात त्यांना कौरवांची आणि पांडवांची दोघांची आत्मीयता आहे. ते श्रीकृष्णाचे महान भक्त आहेत. त्यांच्या हृदयात युधिष्ठिराविषयी फार आदर आहे आणि अर्जुनाविषयी फार प्रीती आहे. म्हणून ते आमच्या पक्षाकडून असून पांडवांचेच कल्याण इच्छितात. तेच भीष्माचार्य आमच्या सैन्यात सेनापती आहेत. अशा परिस्थितीमध्ये आमचे सैन्य पांडव सैन्याशी सामना करण्यास कसे समर्थ असणार? कदापिही नाही. पर्याप्तं त्विदमे तेषां बलं भीमाभिरक्षितम. परंतु हे पांडव सैन्य आमच्यावर विजय मिळवण्याला समर्थ आहे, कारण त्यांच्या सैन्यात मतभेद नाहीत. सर्वजण एकमतताने संघटित झालेले आहे, एकमताने संघटित झाले. मला लहानपणापासून हरवीत आलेला भीम जो बलवान आहे तो पांडव सैन्याचा संरक्षक आहे. त्याने एकट्याने माझ्यासह शंभर बांधवांना मारण्याची प्रतिज्ञा केली आहे. अर्थात हा आमचा नाश करण्यासाठी तत्पर झाला आहे. याचे शरीर वज्राप्रमाणे कठीण मजबूत आहे. मी याला विष पाजले होते तरी हा मेला नाही. आता भीमसेन पांडव सैन्याचा संरक्षक आहे, म्हणून पांडवांचे सैन्य वास्तविकपणे पूर्ण समर्थ आहे. येथे शंका अशी घेतली जाऊ शकते की दुर्योधनाने आपल्या सैन्याच्या सेनापती पदी नियुक्त केलेल्या भीष्माचार्यांचे नाव सैन्य संरक्षक म्हणून घेतले, परंतु पांडव सैन्याचे संरक्षक भीमसेनाचे नाव घेतले. तो तर पांडव सैन्याचा सेनापती नाही. समाधान यावेळी दुर्योधन सेनापतीविषयी करीत नाही, तर दोन्ही सैन्याच्या शक्तीविषयी विचार करीत आहे. कोणाचे सैन्य अधिक शक्तिशाली? परिशिष्टामध्ये दिले अर्जुनाचे अस्त्र शस्त्र सुस सुसज्जित नारायणी सेनेचा त्याग करून निशस्त्र अशा भगवान श्रीकृष्णाला भगवान श्रीकृष्णाला आहे. दुर्योधनावर सुरुवाती भीमसेनाच्या शक्तीचा आणि बलाचा प्रभाव खूपच पडलेला आहे. विशेष गोष्ट अशी की अर्जुन कौरव सैन्याला पाहून कोणा कोणाच्याही जवळ न जाता हातात धनुष्य उचलून घेतात. गीतेचा एक ते वीस, परंतु दुर्योधन व पांडव सैन्याला पाहून द्रोणाचार्यांजवळ जातो आणि त्या व्यूहरचनात्मक उभी केलेली पांडवांची सेना पाहावयास लावतो. यावरून सिद्ध होते की दुर्योधनाच्या अंतःकरणात भीतीचे भीतीने घर केले आहे. असे असूनही तो धूर्तपणे द्रोणाचार्यांना खुश करू पाहतो आणि त्यांना पांडवांविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्नही करतो. कारण दुर्योधनाच्या हृदयात अधर्म, अन्याय, पाप, अधर्मी, अन्यायी आणि पापी व्यक्ती कधीही निर्भय आणि सुख शांतीयुक्त राहूच शकत नाही. हा नियम इथेही आहे. परंतु अर्जुनाच्या अंतःकरणात धर्म आहे, न्याय आहे, म्हणून अर्जुनाच्या ठिकाणी आपला स्वार्थ साधण्याची साधण्यासाठी चलाखी नाही, भीती नाही, उत्साह आणि वीरता आहे. म्हणूनच तो आवेशात सैन्य निरीक्षण करण्यासाठी भगवंताला आज्ञा देतो, हे अच्युत, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी माझा रथ नेऊन उभा कर. याचे तात्पर्य ज्यांच्या ठिकाणी या नाशवंत धनसंपत्तीचा आश्रय आहे, आदर आहे आणि ज्यांच्या हृदयात अधर्म, अन्याय आणि दुर्भावना आहे त्यांच्या ठिकाणी वास्तविकपणे बल नसते. ते आतून घाबरलेले असतात आणि ते कधीही निर्भय नसतात. परंतु हे धर्मपालन करतात, जे धर्मपालन करतात, ज्यांना भगवंताचा आश्रय आहे ते कधीही भयभीत नाहीत. त्यांच्या ठिकाणी खरे बल असते. ते नेहमी निश्चिंत, निर्भय. म्हणून आपले कल्याण कल्याण इच्छिणाऱ्या साधकांनी अधर्म, अन्याय इत्यादींना इत्यादींचा सर्वथैव त्याग करून आणि केवळ भगवंताचा आश्रय आणि भगवदर्थ आपल्या धर्माचे अनुष्ठान करावे. भौतिक सुखांना महत्त्व देऊन संयोगजन्य सुखाचा प्रलोभनास फ फसू नये, अधर्माचा आश्रय घेऊ नये, कारण या दोहोंचे मा दोहोंमुळे मानवाचे कल्याण होत नाही. जय जय रघुवीर समर्थ. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.